आज आपण श्री क्षेत्र वेरूळ येथील लेणी क्रमांक चौदा, केव नंबर चौदा ते आपण वंदन करण्यासाठी जात आहोत. उद्या फक्त मनाप्रमाणे आता हे चौदा नंबरचे आहे, पण पाऊस पडल्यामुळे खाली खाली पाणी टपकत आहे. आता आपण आहे तसंच या लेणीकडे जात आहोत. माझ्याबरोबर सद्भक्त आदरणीय पवार सरही आहे बरोबर. कुठून जायचं? पूर्ण हा चौक पूर्ण नमस्कारी आहे ना. लेणी क्रमांक चौदा मधील जे काही स्थान आहे ते आपण सध्या वंदन करण्यासाठी आलेलो आहोत. हा चौकच नमस्कारी असेल, पूर्ण चौक हा नमस्कारी आहे. पुन्हा आपल्याला या दुर्मिळ स्थानाचं जे दर्शन आहे ते घडावं म्हणून मी तुम्हाला पुन्हा एकदा हे दाखवत आहे. श्री क्षेत्र वेरूळ येथील लेणी क्रमांक बारा या ठिकाणी आपण आलेलो आहोत.
हे राजा माझ्या राजा एखाद्याची प्राईसच असते, ते राजकुमाराला असते, मोठं मोठं बनवलं होतं.
वेरूळ येथील लेणी क्रमांक बारा या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणीचं जे काही अवस्थान स्थान आहे ते आपण आज स्थान वंदन करण्यासाठी आलेलो आहोत. अतिशय सुंदर आणि मजबूत कोरीव काम या ठिकाणी केलेलं आपल्याला दिसत आहे. या साईडला पाण्याचं टाकं आहे. समोरून कसं दिसतंय ते आपण पाहत आहोत ही लेणी. पाऊस पडल्यामुळे ते घसरण झालेली आहे.
खालचा मजला आपण पाहत आहोत. या ठिकाणी तीन ताल जे बारावी गुंफा आहे त्याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आपण या जिन्याने वरती जात आहोत. सध्या अंधार आहे. आता वरच्या मजल्यावरती आपण आलेलो आहोत. वरूनही हे असं दिसत आहे. याही साईडला गुंफा आहे, अनेक मूर्ती आहेत. इथून आपण आणखी दुसऱ्या मजल्यावर सध्या जात आहोत. मध्ये जिन्यावर अंधार आहे. आपण याही पूर्वी बऱ्याच वेळेस येथील स्थान वंदन केलेलं आहे. हे विहरण स्थान वरती अनेक पर्यटक सध्या या ठिकाणी लेणी पाहण्यासाठी आलेले आहेत. आपण सध्या तिसऱ्या मजल्यावर जात आहोत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं देखील या ठिकाणी वास्तव्य होतं. त्या लेण्या पाहण्यासाठी, तेथील स्थान वंदन करण्यासाठी आपण जात आहोत. पण जात असताना लेण्याची जी काही कलाकुसर आहे तेही आपण सध्या पाहूया. इथून वरती आपल्याला जाता येतं. आपण तिसऱ्या तालावरती सध्या जात आहोत.
आपण भाग्यवान आहोत. आजच्या दिवशी आपल्याला हे स्थान वंदन मिळत आहे. आपले देखील साधू संत या ठिकाणी आलेले आहेत.
तुमच्यावर नाही राहिले, तुमच्या याच्यावर नाही राहिले, काय करा त्याला त्याला कारण तुम्ही
दंडवत प्रणाम बाबा.
हे दादा पवार साहेब आले असत
कधी आले? आज काय परमेश्वराची कृपा, आपली भेट म्हणून.
एवढं लेट झाले का आमचा अवसर झाला
हा, कधी आले बाबा? हो का, बर बर.
मी दीपक पवार, खुलताबाद.
हा, आपण नेहमी येत असता का इथे?
हो, नेहमी नेहमी राहतो.
आता ही जी पटीशाळा आहे इथे आपण वंदन कसं करतो?
दादा, इथं जिथं आपण मध्ये पाणी द्यायचा, कारण की ह्या तिन्ही पट्टी शाळा नमस्कारी याला येताना असं या साईडला इथनं येऊन ह्या साईडला यायचं, इथं येऊन मग इथं असं पण वंदन करायचं.
हा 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 हे नमस्कारी असल्यामुळे आपण इकडे न जाता त्या
हो हो, तिन्ही पट्टी शाळा नमस्कारी, खालच्या आणि हिवरची समजा तिन्ही पण, एक दोन तीन.
लेणी क्रमांक बारा येथील सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचं अवस्थान स्थान जे आहे हे वंदन करण्यासाठी आज आलेलो आहे. याच्या आधी मी बऱ्याच वेळेस या ठिकाणी येत असतो, पण हे जे काही ओरिजिनल स्थान आहे, अवस्थान स्थान आहे, ते आपण सध्या वंदन करत आहोत. मी आता इथं स्थान वंदन केलंय. इथे काही आपले सहकारी देखील आलेले आहेत आणि केवळ आपल्यालाही या स्थानाचं दर्शन घडावं म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे. दंडवत प्रणाम.
तिला का कुठल्या प्रकारे जर हे करता आलं समजा थोडं.
श्री क्षेत्र वेरूळ येथे थोरला राजविहार या ठिकाणी दोन नंबरची पटीशाळा आहे, ती नमस्कारी आहे. या ठिकाणी पवार सरही माझ्याबरोबर आहेत. दंडवत. आणि या ठिकाणी कुठला खांब हा नमस्कारी आहे इथे?
हा इथं.
हा, इथे दोन नंबर जे काही मजला आहे याच्यामध्ये नमस्कारी खांब सध्या आपण वंदन करत आहे आणि तसाच तो खांब वरती गेलेला आहे.